त्यांच्या काळात बाले किल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता अन्याय केला असं वाटतंय का बघा मा, मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व मी तर नंतर निवडून आलो मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे पण अभयसाहेब महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघं सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एकटम विलासरावांना सिनियर पण होते आणि महाराजांचं म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत काही नाही संयमी नेतृत्व होतं आता ठीक आहे त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं काय राजकारण झालं हा विषय वेगळा आहे तो सोडून देऊ आपण आता कारण मग आता महाराज पण नाही जाते ते गेले पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटले असते आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं आज भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते नऊ टी एम सी च धरण झालं असा धरणात सातारा मान खटाव सगळ्यांना पाणी मिळते आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे